आपण पाहत आहात आर के न्यूज, बातमी तुमची, आवाज आमचा.
ख्रिसमसच्या निमित्ताने शहरातील ख्रिश्चन बांधवांच्या वतीने प्रभू येशू यांच्या जन्मदिनाच्या पूर्वसंध्येला रविवारी खामगाव शहरातून शोभायात्रा काढण्यात आली. बेथानी अलायन्स चर्चमधून सुरू झालेल्या शोभायात्रेचा समारोप चांदमारी येथे करण्यात आला. यावेळी शोभायात्रेत प्रभू येशूच्या जन्मदिनाचे विविध देखावे सादर करण्यात आले, तसेच त्या माध्यमातून त्यांचा संदेशही देण्यात आला. आज पंचवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सोमवारी दिवसभर विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. आज सकाळी अकरा वाजता ख्रिसमसची विशेष भक्ती करण्यात आली. चालक म्हणून एस जी लव्हाळा यांनी तर संदेश रेव अनिल थोरात यांनी दिला. दयानंद साबळे परिवारातर्फे प्रतिभोजनाचा प्रीतिभोजनाचा कार्यक्रम घेण्यात आला. सव्वीस डिसेंबर रोजी खेळ आनंद मेळा, सत्तावीस डिसेंबर रोजी क्रिसमस सेलिब्रेशन गेट टुगेदर, अठ्ठावीस डिसेंबर रोजी गीतस्पर्धा, एकोणतीस डिसेंबर रोजी नाताळचे कार्यक्रम, तीस डिसेंबर रोजी बायबल क्विज, तसेच एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी नियमित भक्ती व एक जानेवारी दोन हजार तेवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता नवीन वर्षाची विशेष भक्ती, तसेच सात जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता रविवारची नियमित भक्ती व बक्षीस वितरण कार्यक्रम ठेवण्यात आले आहे. अशा प्रकारे यावर्षीचा कार्यक्रम ठेवण्यात आला असून या कार्यक्रमात सहभागी व्हा व प्रार्थना करा असे आवाहन पंचमंडळ बेथानी अलायन्स चर्च खामगावच्या वतीने करण्यात आलं आहे.
सर्वांना सलाम. अ, आम्ही सगळेजण इथं आज नाताळ हा सण अ, साजरा करण्यासाठी जमलेलो आहोत. आजपासून दोन हजार तेवीस वर्षापूर्वी अ, प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्म झाला आणि जगाचा इतिहास अ, दोन भागामध्ये त्याच्या जन्मानंतर विभागला गेला आहे. जसं की आपण इसवी सन पूर्व आणि इसवी सन नंतर अ, असं समजतो. हे दोन कालखंड आपल्याला माहिती आहेत आणि ते त्याच्या जन्माचे सगळ्यात मोठा पुरावा असा आपण समजतो. त्यामुळं बायबलमध्ये पंचवीस तारखेलाच अ, नाताळ साजरा केला जावा असा काही पुरावा नाही आहे, परंतु जो जे काही एक्सप्लेनेशन दिलेलं आहे की कडाक्याच्या थंडीमध्ये त्याचा जन्म झाला होता, त्या हिशोबाने सगळे ख्रिस्ती अ, धर्मीय लोक हे पूर्ण डिसेंबर महिना आपापल्या परीने चांगलं काही बनवून, घराची सजावट करून, चांगले कपडे घालून, चर्चला येऊन, डेकोरेशन करून हा अ, सण साजरा करत असतात आणि विशेषतः पंचवीस तारीख ते एक तारखेपर्यंत विविध कार्यक्रमांनी हा सण साजरा केला जातो.
नाताळच्या आपणा सर्वांना शुभेच्छा. दोन हजार तेवीस वर्षापूर्वी जो येशू ख्रिस्ताचा जन्म झालेला आहे, त्याचं स्मरण करून आजचा दिवस ख्रिसमस म्हणून पाळला जातो. खामगाव येथील Bethany church, Bethany alliance church Khamgaon जे आहे, हा इथे हा सण सुद्धा हा सण अ, धूमधडाक्याने साजरा केला जातो. साधारणतः वीस तारखेपासूनच कार्यक्रमांची सुरुवात होत असते. वीस तारखेला मिशन शाळेतील सर्व लेकरं, त्याचप्रमाणे संडे स्कूलचे लेकरं आहेत, त्यांनी मोठा जवळपास अ, अ, अडीच तीन तासाचा कार्यक्रम केलेला आहे आणि तिथून कार्यक्रमाची सुरुवात होऊन बाकी मग अ, नवीन वर्षाच्या दोन तारखेपर्यंत हे कार्यक्रम असतात. अ, परवाला कॅरल पार्टी निघाली होती आणि सर्व जे सभासद आहेत त्यांच्या घरोघरी जाऊन सर्वांना भेटी देऊन सर्वांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे गावातून काल मिरवणूक निघाली होती. त्या मिरवणुकीमध्ये सुद्धा लहान लेकरं आहेत, मोठे लेकरं आहेत आणि वयोवृद्ध आहेत, या सर्वांनी सहभाग घेऊन पूर्ण गावातून मोठ्या जल्लोषाने ख्रिस्त जयंती साजरी केलेली आहे. त्याचप्रमाणे आज चर्चमध्ये भक्ती आहे. भक्ती झाल्यानंतर इथून पुढील आठवडाभर ख्रिसमस सेलिब्रेशनचे कार्यक्रम राबवण्यात येत आहे. आपणा सर्वांसही बेथानी अलायन्स चर्चतर्फे ह्या नाताळाच्या शुभेच्छा.